राजीनामा द्या, राजीनामा द्या, देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या. या महाराष्ट्र सरकारचा, महाराष्ट्र सरकारचा, 4 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाचा, नराधमाला फाशी झालीच पाहिजे. या नराधमाला फाशी झालीच पाहिजे. या गृहमंत्र्याचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
यांच्या पुढे हा कायदा यांनी कमकुवत केलेला आहे. या सरकारनं कायदा सुद्धा कमकुवत केलेला आहे. त्याच्या विरुद्ध आमची लढाई आहे आणि महाविकास आघाडी एका ताकदीने लढते की सरकार करते काय आणि त्याचा निषेध आहे, जनतेचा आक्रोश आहे आणि तो आक्रोश घेऊन जनतेपुढे सगळेजण आलेले आहेत. आपली ही लढाई अशीच राहणार आणि लढाई चालू असताना शहरा शहरामध्ये ही शहरा शहराची हाक संपूर्ण देशापर्यंत पोहोचवायची आहे. राज्य कुणाचं चाललंय हे हल्ली दिसत नाही. राज्य कुठल्या पक्षांचं चाललंय तर जे कमकुवत आहेत त्यांचं राज्य चाललेलं आहे. कमकुवताने राज्य चालू केलं.
लेच्या पेचांचं राज्य आहे.
लेच्या पेचांचं राज्य आहे. त्या लेच्या पेचांच्या राज्याला धडा शिकवण्यासाठी हा महाविकास आघाडीचा हा मोर्चा आहे, निषेध मोर्चा आहे, आक्रोश मोर्चा आहे. आम्ही आक्रोश करणार, समाजात जे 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 वाईट चाललंय त्याच्या विरुद्ध आवाज उठवणार आणि त्याचा निषेध करणं ही आमची ताकद असणार. ही सगळी दलालांचं राज्य खतम करा आणि आपल्याला आता राज्य करायचं आहे ते आपल्या जनतेचं न्याय देणारं, मानवतेचं न्याय देणारं.
राज्य खतम करा.
मानवता हाच खरा धर्म आणि तोच मानवता धर्म हे सरकार आज राबवत नाही. ते तीन तोंडी राजे आहेत, ते तीन तोंडांचे राजे आहेत. <clears throat> एक बारामतीतून, एक ठाण्यातून आणि एक नागपूरमधून. आणि हे सगळे राजे कुठल्या कामाचे आहेत? जनतेच्या कामाचे नाहीत, दलाली खाण्याच्या कामाचे आहेत.
दलाली खायची,
हा जनतेचा आवाज आहे, हा जनतेचा आक्रोश आहे. तुम्ही काय करताय त्यापेक्षा आमची रक्षा करा.
रक्षा करा.
अरे योजना लाख
महिलांना 1,500 रुपये नको, तुमच्या महिलांची रक्षा करा.
योजना लाख आणाल, महिलांची रक्षा करणारी योजना आणा.
महिलांना 1,500 रुपये तुमच्या महिलांची रक्षा करा.
ती पहिली योजना आहे, तो आमचा आवाज आहे.
कायदा सुव्यवस्था 1,500 तुमचे नको, लाडकी बहीण नको, महिलांची रक्षा करा.
लाडकी बहीण नाही पाहिजे 1,500 देऊन लाडक्या बहिणीचं तोंड बंद
महिलांना सुरक्षा पाहिजे. लाडकी बहीण नको, महिलांना
या सरकारने लाडकी बहीण योजना आणली, ती फक्त आमच्या टॅक्सच्या पैशातून देत आहेत. भुरळ भुरळ आहे, भुरळ 2 महिन्याची. आणि लाडकी लाडकी लेक वाचली पाहिजे आपली, आपली लाडकी लेक वाचली पाहिजे, असा कायदा आणा, नाही तर आमच्या ताब्यात द्या, आम्ही भर चौकात त्यांना फाशी देऊ.
फाशी देऊ.
एकाला जर आपण फाशी दिली, ऐका, लॉकडाऊन एका दिवसात होतो. पंतप्रधानांनी सांगितलं लॉकडाऊन झालं पाहिजे, लॉकडाऊन.
नोटबंदी झाली पाहिजे.
एका दिवसात लॉकडाऊन होतो, लॉकडाऊन एका दिवसात होतो, नोटबंदी होते. आपला कोरोना आल्यानंतर अख्खा जग बंद होतो, मग हा कायदा का नाही बदलत आपण? आपण असा अत्याचार झाल्यावर जागी ठेचून का नाही काढत?
एका दिवसात फाशी का नाही
चल मागं, मागं चला, मागं चला, चला मागं.
झालेल्या आम्ही महाविकास आघाडी आणि या सर्व उरण शहरातील संघटना सर्वप्रथम तीव्र निषेध करतो आणि निषेध करत असतानाच या आमच्या हाताला 2 दिवसापूर्वीच बांधलेल्या राख्या, या राख्यांचा अर्थ काय जर हे सरकारला कळलं नसेल किंवा ज्या नराधमांना कळलं नसेल त्यांना आमच्याकडून तीव्र इशारा आहे की आम्ही एकदा रस्त्यावर उतरलो की कायदा हातात घ्यायला देखील आम्ही कमी पडत नाही. परंतु आम्ही सरकारचा किंवा या पोलीस यंत्रणेला आम्ही वारंवार सांगत आलो आहे की तुम्ही निर्णय आम्हाला लवकर द्या. जसा 48 तासात यशस्वी शिंदेजींच्या तुम्ही नराधमाला पकडून आणलं, परंतु अजून पुढे काही झालं नाही. तसंच लगेच 2-4 दिवस 10 दिवस उलटत नाही तर ही घटना चिमुकल्यांवर घडली. म्हणजे चाललंय काय, कशाला राख्या, कशाला, त्या राखीचा अर्थ काय जर तुम्हाला महाराष्ट्रात हे कळत नसेल तर मला वाटतं या असल्या सरकारचं आणि असल्या या व्यवस्थापनेचं काही काम नाही. मग व्यवस्थापना नाईलाजानं महिलांना आणि सामाजिक संस्थांना आणि आम्हाला ताब्यात घ्याव्या लागतील. त्यामुळे पुन्हा एकदा आमचा इशारा आहे की या कुठल्याही परिस्थितीत आत्ता काही आम्ही रस्त्यावर उतरलो आहे, परंतु आता आम्ही थांबणार नाही. आम्हाला निर्णय हवेत, कारण आमच्या मुली, आमच्या राख्या आमच्या सुरक्षित नाही आहेत. चिमुकल्या आज सायकल चालवायला बाहेर निघाल्या तर त्यांची आई मागे जाते, पण आज आई देखील सुरक्षित नाही आहे. मग त्या चिमुकलीला घेऊन ते आज घरात बसण्याची वेळ आलेली आहे. तर ही वेळ आम्हाला नको आहे. त्यासाठी आम्ही आजचा हा आक्रोश जन आंदोलन आम्ही ह्या तुर्तास एकदम साधेपणाने आज घेतला आहे. फक्त आम्ही कार्यकर्ते मंडळी आणि सामाजिक संस्थांचे मेंबर्सनी घेतलं आहे, परंतु पुढे जाऊन हे रस्ता जाम, चक्का जाम हे व्हायच्या आधीच आम्हाला करावं लागेल, एवढा आमचा इशारा आहे.
बोला शेठ, बोला शेठ, बोला.
नाशिकला
काल घडलेल्या बदलापूर येथील 3 वर्ष 8 महिने ही चिमुकले, 3 वर्ष 8 महिने म्हटलं तर आपण तिला कड्यावर घेतो आणि ती पहिली इयत्तेमध्ये पण नसते, काहीतरी मिनी केजीमध्ये आपले आईवडील त्यांना मुलांना टाकत असतात. अशा चिमुकलीवर अत्याचार करणाऱ्या त्या नराधमाला त्याला फाशीच व्हायला पाहिजे. जरी त्याला पकडलं असेल तरी त्याला फाशी व्हायला पाहिजे. आणि भविष्यामध्ये ह्या घटना या सरकारला जर थांबवता येत नसतील तर महाविकास आघाडी रस्त्यावर उतरल्याशिवाय गप्प बसणार नाही. आणि म्हणून आज या ठिकाणी आपल्याला माहिती असेल, 15 दिवसापूर्वी यशस्वी शिंदेचा जी काय निकृष्ट हत्या झाली त्या हत्येसाठी समस्त उरणकर उतरले होते आणि सर्व तरुण तरुणी उतरल्या होत्या. या ठिकाणी कायदा सुव्यवस्था सरकारला जर राबवता येत नसेल तर महाविकास आघाडीच्या आमच्या पुरुष तर सोडाच, आमच्या महिला भगिनी कायदा सुव्यवस्था हातात घेतील आणि दांडके मारतील तुमच्या सत्ताधाऱ्यांच्या. आता कुठे मारतील बोलत नाही मी, पण ती दांडके मारायची वेळ आलेली आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी काल जी घडली घटना आज काहीतरी लातूरला घडली, म्हणजे अजून पूर्ण माहिती नाही, पुण्याला घडली. अशा जर घटना जर घडत राहिल्या तर या ठिकाणी या देशामध्ये या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था आहे का हा प्रश्न पडलेला आहे. आता फक्त त्यांना काय निवडणुका जिंकायच्या आहेत म्हणून लाडक्या बहिणींना 1500 रुपये देण्याचं त्यांनी नाटक केलेलं आहे. हे नाटक सगळं आम्हाला माहिती आहे. पण आज या ठिकाणी आमचं आव्हान आहे, तुम्ही महिलांना सुरक्षित ठेवू शकत नाही, मुलींना सुरक्षित ठेवू शकत नाही, तुम्ही आज राजीनामा द्या. आमची महाविकास आघाडीची तयारी आहे. तुम्ही आज राजीनामा दिला तर आम्हाला उद्या लढायची तयारी आहे. आणि म्हणून तुम्हा सर्वांना आज या ठिकाणी आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून तुम्हाला हे आम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं तुम्हाला हा संदेश द्यायला आलेलो आहे की भविष्यामध्ये जर काय घटना घडल्या तर आम्ही इशारा द्यायला आलो आहोत. आम्ही या ठिकाणी कायदा हातात घेऊन तुम्हाला या खुर्चीवर बसू देणार नाही, हा महाविकास आघाडीचा इशारा आहे.
अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या, देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या. या गृहमंत्र्याचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. या गृहमंत्र्याचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय.
भाजप सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
भाजप सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
दादा, छत्रपती.